नमस्कार, मी श्वेता पाठक गरगडे. रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत अशी भरली तोंडली करणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भरलेली तोंडली बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. तोंडली घेताना अशी लांबसर तोंडली घ्यायची, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मसाला भरता येतो. तर आता ही तोंडली आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर आपण ज्या पद्धतीने भरलेले वांगं करताना वांगं चिरून घेतो त्याच पद्धतीने याला कट देऊन घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला कट करून मध्ये मी दोन अशा चिरा देऊन घेत आहे. साधारण साठ ते सत्तर टक्के अशी उभी चीर याला देऊन घ्यायची आहे आणि संपूर्ण तोंडली मी चिरून पाण्यामध्ये घालत आहे. तर पाण्यामध्ये यासाठी की याचा जो चिकटपणा आहे तर तो जातो, म्हणून मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी सर्व तोंडली पाण्यामध्ये ठेवत आहे. आणि याच्यानंतर आपण पुढची कृती पाहूया. तर त्यासाठी मी पॅ गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन छान गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा कप सुकं खोबरं घालते. सुकं खोबरं आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, खूपही काळं करायचं नाही आहे. तर अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजून झालेलं आहे, खाली काढून घेऊयात. आता सेम पॅनमध्ये मी दोन चमचे देशी तीळ भाजून घेणार आहे. पॅन खूप गरम झालेला आहे, त्यामुळे पटकन तीळ तडतडतात. तीळसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर आता याच्यामध्ये मी एक चमचा जिरे आणि दोन चमचे अख्खे धने घालते आणि हे सर्व आपल्याला मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. धने भाजल्यानंतर एक छान असा सुवास येतो. याचबरोबर याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने घालते. भाजीतून कढीपत्ता बऱ्याच वेळेस काढला जातो, तर असा ग्रेव्हीमध्ये घातला तरच तो आपल्या पोटात जातो. कढीपत्ता आरोग्यासाठी खूप छान असतो. तर आता हे सर्व साधारण मी एक ते दीड मिनिट भाजून घेते आणि हे आपल्याला खाली काढून घ्यायचं आहे. साधारणतः एक ते दीड मिनिट झालेलं आहे. तर हे सर्व मी एका ताटामध्ये खाली काढून घेते. संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घेणार आहे. आता बारीक वाटून घेतल्यानंतर एका ताटामध्ये मी हे काढून घेते मसाला. आता याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार दोन चमचे शेंगादाण्याचा कूट घालायचा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये काही मसाले घालूयात. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, मीठ घालते, हिंग घालायचा आहे. काळा मसाला घालते. इथे मसाले ऑप्शन आहे, तुम्हाला हवे ते तुम्ही घालू शकता. हळद घालायची आहे. मी भरलेली तोंडली कांदा लसूण विरहित करते. तुम्ही या ठिकाणी कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता, पण मी एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर मी तेल घालते एक चमचा आणि चिंचगुळाचं पाणी घालते, सॉरी चिंचेचं पाणी घातलेलं आहे. दोन चमचे मी गुळ पावडर घालते आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर हा जो मसाला आहे तो आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला जर का कोरडा वाटला तर आपण जो चिंचेचा कोळ भरून घेतलेला आहे तो थोडासा घातला तरीही हरकत नाही. अतिशय टेस्टी आणि एकदम चमचमीत अशी आपली ही तोंडली होतात. तर आपला मसाला बनवून तयार आहे. तर आपण हा सर्व मसाला तोंडलीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर मसाला भरून घेताना अगदी असा वरतून दाबून असा याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे, जेणेकरून तोंडलीचा जो एक उग्रता असते तर ती कमी होते या मसाल्यांमुळे आणि तोंडलीची भाजी खूप छान लागते. तर कांदा लसूण विरहित चिंचगुळाचं हे जे आपण तोंडली बनवून घेत आहोत भरली, ती खूप छान लागतात. या पद्धतीने करून पहा आणि कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. एकदम भरलेली तोंडली खूप छान होतात, पण या पद्धतीने प्लीज नक्की करून पहा. तर आता संपूर्ण तोंडली इथे भरून झालेली आहे. त्याचबरोबर थोडासा मसालासुद्धा शिल्लक राहिलेला आहे. तर आता आपण यांना फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे, मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये हिंग घालायचा आहे. काही कढीपत्त्याची पाने घालते, थोडीशी हळद घालायची आहे. त्याचबरोबर आपला तोंडली भरून उरलेला जो मसाला आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे आणि तेलामध्ये हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, तेलामध्ये छान हा मसाला आपल्याला घोळवून घ्यायचा आहे. हा सुरुवातीला तेल ऑब्झर्व करतो आणि नंतर तेल सोडतो. आता याच्यामध्ये मी संपूर्ण तोंडली घालते जी आपण भरून घेतलेली आहेत आणि याला अगदी हलक्या हाताने एकदा ते दोनदा असं छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता याला आपल्याला एक छान अशी वाफ काढायची आहे. तर मी दोन ते तीन मिनिटासाठी याला वाफ काढते. तर तोंडली थोडीशी सॉफ्ट झालेली आहेत. तोंडली शिजायला खूप वेळ लागतो, पण सुरुवातीला अगदी याला दोन ते तीन मिनिटाची वाफ द्यायची आहे. आता आपल्या गरजेनुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता मी पाणी घातल्यानंतर गॅस मोठा करते, जेणेकरून हे जे पाणी आहे ते छान उकळलं जाईल.
तर हे पहा, छान उकळी आलेली आहे भाजीला. आता मी गॅस बारीक करून याच्यावरती दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे, जेणेकरून आपली कारली संपूर्णपणे छान शिजतील आणि यातील पाणीसुद्धा संपूर्णपणे आटेल. तर हे पहा, पंधरा मिनिट झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता यातील पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. पण जेव्हा आपण पोळी भाकरीसोबत हे तोंडली खातो त्यावेळेस एवढासा रस्सा पुरेसा आहे. तर खूपही जर का तुम्हाला अजून थोडंसं घट्ट करायचं असेल तर तुम्ही अजून एक पाच ते सात मिनिट याला ठेवू शकता. आता मी वरून कोथिंबीर घालते आणि आपली मस्त अशी एकदम चमचमीत भरली तोंडली रेडी आहेत. आता एका सर्विंग डिशमध्ये मी हे काढून घेते. तर ज्यांना तोंडली आवडत नाही ते सुद्धा अगदी मागून मागून तोंडलीची भाजी खातील, इतकी सुंदर आणि टेस्टी ही भरली तोंडली होते. तर या पद्धतीने चिंचगुळाची भरली तोंडली करून पहा, खूप छान आणि एकदम टेस्टी अशी होतात. तर कोथिंबीर घालून सर्व करूयात. चमचमीत भरली तोंडली तयार आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून पहा आणि ही पद्धत जर का तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.